नागपूरच्या सोनेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत एक खळबळजनक घटना उजेडात आली आहे. यात नागपूरच्या मनीष नगर लेआउटमधील स्वावलंबी नगरमध्ये भीषण अपघात घडला असून यात एका दीड वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच शोककळा पसरली असून संपूर्ण परिसर या अपघाताने हादरलाय. यात या चिमुकल्याची आई घरातील कामात व्यस्त असताना घराच्या अंगणात खेळणाऱ्या दीड वर्षाच्या मुलाचा अचानक तोल गेला आणि तो अंगणातील विहिरीत पडला. बराच वेळ होऊन मुलगा दिसत नसल्याने शोधाशोध केल्यानंतर उशिरा तो विहिरीत पडल्याची बाब समोर आली. परिणामी विहिरीत बुडून या बाळाचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने मात्र संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. दीड वर्षाचा रुद्रांश घरात एकटाच खेळत होता. घराच्या बाहेरील अंगणात एका कोपऱ्यात एक विहीर आहे. मात्र त्या विहिरीवर जाळी पूर्णपणे झाकली नव्हती. रुद्रांश त्या दिवशी तिथंच खेळत असताना खेळता खेळता रुद्रांश अंगणात असलेल्या विहिरीजवळ पोहोचला आणि याच दरम्यान त्याने विहिरीजवळ ठेवलेली चप्पल विहिरीत फेकून दिली. त्याने विहिरीत डोकावून पाहिले असता त्याचा तोल जाऊन तो विहिरीत पडला. मात्र जवळ कुणीही नसल्याने हा प्रकार कुणाच्याही लक्षात आला नाही. घटना घडल्यानंतर बराच वेळानंतर रुद्रांशच्या आईने काम आटपून रुद्रांशचा शोध घेतला असता तो कुठेही दिसून आला नाही. यानंतर त्यांनी आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध घेतला असता त्यांना तो कुठेच दिसला नाही. नंतर विहिरीजवळ जाऊन पाहिले असता तिथे एक चप्पल दिसली. त्यानंतर तिनं विहिरीत डोकावले असता रुद्रांशचा मृतदेह विहिरीत तरंगताना दिसला. हे पाहताच रुद्रांशच्या आईनं एकच आरडाओरड करत टाहो फोडला. यानंतर या घटनेची तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली.